प्रेक्षकांनो नमस्कार, मी मुकेश शिंदे. आज पुन्हा एकदा आपल्या भीमेस न्यूज चॅनलमध्ये मी आपल्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या सर्वांना ठाऊक आहे आपल्या चॅनलची टॅगलाईन उघडा डोळे आणि वापरा डोके. मित्रांनो, काल संध्याकाळपासून टी व्ही चॅनल्सवर लोकसभा निवडणुकीचे निकाल चा अंदाज व्यक्त केला जातोय. जो सर्वे आहे, जो एक्झिट पोल आहे, त्यावरून कुठल्या मतदारसंघात कोण उमेदवार निवडून येईल याचं भाकीत केलं जातंय, अंदाज बांधला जातोय आणि लोकांना सांगितलं जातंय की कशा पद्धतीनं येणारी नवीन लोकसभा असेल, प्रत्येक राज्यामधलं पक्ष बलाबल काय असेल आणि कुठल्या उमेदवारामधनं कोण उमेदवार पुढे, कोण उमेदवार मागे आहे, कुणाची सरशी होणार आहे, कोण आघाडीवर आहे आणि कोण पिछाडीवर आहे याचे संकेत दिले जात आहेत, अंदाज बांधला जातोय. आणि हे सर्व करत असताना मी हे सगळं काल पाहत असताना प्रत्येक टी व्ही चॅनलचा जो एक्झिट पोल आहे, निवडणूक निकालाचा अंदाज आहे, हा वेगवेगळा आहे. एका चॅनलला एक उमेदवार निवडून येतो, तो पुढे दाखवला जातो, त्याची आघाडी दाखवली जाते आणि दुसऱ्या चॅनलला तो उमेदवार हारताना दिसतोय. तिसऱ्या चॅनलला अमुक तमुक दुसराच उमेदवार विजयी होताना दिसतोय. आणि जे काही टी व्ही चॅनल्स आहेत हे टी आर पी वाढवण्यासाठी, जाहिरातींच्या महसूलसाठी हे कशा पद्धतीनं लोकांना मूर्ख बनवत आहेत, कशा पद्धतीने यांचे निवडणुकीचे जे अंदाज आहेत हे फोल ठरत आहेत. आपण मागच्या वेळी सुद्धा पाहिलं असेल की अशा पद्धतीनं हे सर्वे करणारे ज्या एजन्सी आहेत किंवा टी व्ही चॅनल्स आहेत, यांचे मालक कोण आहेत, यांचे जे काही संपादक आहेत, त्यांच्या डोक्यातलं जे राजकारण आहे ते राजकारण अशा सर्वेतनं पुढे येत असतं. मित्रांनो, वेगवेगळ्या ठिकाणी ज्या लढती दाखवल्या जात आहेत त्या टफ फाईट म्हटले जात आहेत आणि तेथे लोकांची उत्कंठा शिंगेला पोचलेली आहे. त्या लोकभावनेचा हे लोक फायदा घेतात आणि त्या त्या ठिकाणी सगळ्यात आपण पुढे कसे आहोत, आपलं टी व्ही चॅनल पुढे कसं आहे, आपण लवकरात लवकर निकाल कसा देतोय हे करत असताना तो पक्ष, तो उमेदवार, ते कार्यकर्ते, ते पदाधिकारी ते एवढे लढवय्ये असतात, एवढा त्यांनी संघर्ष केलेला असतो, एवढी मेहनत घेतलेली असते आणि या संबंध दोन चार महिन्याच्या मेहनतीतनं त्यांचा जो काही निकाल येणार असेल, अठ्ठेचाळीस तासानंतर जो रिअल निकाल येणार असेल, जो वास्तववादी निकाल येणार असेल, तो खरा निकाल येणार असेल, त्या निकालाच्या पाठीमागे आपण हा खोटा निकाल लोकांना दाखवायचा, लोकांची उत्कंठा, लोकांची उत्सुकता याचा गैरफायदा घ्यायचा, अशा पद्धतीचे हे चॅनल्स, टी व्ही चॅनल्स यांचे मालक हे अशा पद्धतीनं आपला जाहिरातीचा व्यवसाय करण्यासाठी अशा पद्धतीचे सर्वे घेत आहेत. वास्तविक या सर्वेवर सुद्धा निवडणूक आयोगाने बंदी आणली पाहिजे. खरा निकाल येईल तेव्हा येईल, पण असे खोटे निकाल सांगून, असे अंदाज बांधून जर एखाद्या उमेदवाराचा त्याचा ब्लड प्रेशर वाढला, त्याला अटॅक आला, तो जर मृत्युमुखी पडला तर त्याला जबाबदार कोण? हे चॅनल्सवाले किती सांगत असतील की हा अंदाज आहे, हा काय फायनल निकाल नाही आहे, निकाल चार तारखेला लागेल, परंतु अशा पद्धतीनं यांचं प्रेझेंटेशन असतं, अशा पद्धतीनं हे लोक सादरीकरण करतायत की जणू काही हाच फायनल निकाल आहे आणि हा सगळा निवडणूक निवडणूक पूर्व हा काही निकालाचा जो बाजार आहे, हा टी व्ही चॅनलनी जो सर्वेच्या नावाखाली, एक्झिट पोलच्या नावाखाली जो बाजार मांडलेला आहे, हा बाजार बंद केला पाहिजे. मतदारांच्या भावनेशी, लोकांच्या भावनेशी, उमेदवारांच्या भावनेशी आणि पक्ष आणि नेते ह्या सगळ्यांच्या भावना ह्या निकालाच्या अनुषंगानं जोडलेल्या असतात, त्यांची मेहनत असते. आणि अशा वेळी काही मुठभर लोकांना प्रतिक्रिया विचारून त्याच्यावर आपण अंदाज बांधायचा, ए सी स्टुडिओमध्ये सगळ्यांना एकत्रित बोलवून त्या सगळे प्रवक्ते जे वेगवेगळ्या पक्षाचे असतील त्या नेत्यांची एका प्रकारे एकमेकांच्या विरोधात त्यांची मतं प्रदर्शित करायची आणि अमुक तमुक उमेदवारच चांगला, अमुक तमुक उमेदवारच निवडून येईल अशी भविष्यवाणी करायची, हे अत्यंत चुकीचं आहे मित्रांनो. आणि म्हणून हे सर्व लोकमतावर परिणाम करतात, जनभावनेवर परिणाम करतात आणि मतदारांच्या भावनेचा हा खेळ होतो. आणि म्हणून हे जेवढे टी व्ही चॅनल्सवाले आहेत हे प्रत्येकांचे सर्वे वेगवेगळे आहेत, प्रत्येकाच्या सर्वेमध्ये वेगवेगळे उमेदवार जिंकलेले दाखवले जातात, त्यांची मताची टक्केवारी ही सुद्धा बरोबर नसते, त्यांचे अंदाज जे असतात ते चुकीचे असतात. आणि म्हणून हे अशा सर्वेवर बंदी आणली पाहिजे. आणि जो खरा निकाल येणार आहे त्या निकालाची आपण सर्वांनी वाट पाहिली पाहिजे आणि तोच अंतिम निकाल असणार असल्यानं त्यावर लोकांनी विश्वास ठेवला पाहिजे. आणि म्हणून निवडणुकीचा अंदाज निकालाच्या अगोदर हे जे सर्वे आणि हे जे एक्झिट पोल आहेत हे बंद करा. हे एक्झिट पोलच्या निकालाच्या अनुषंगानं राजकारणामध्ये विष कालवण्याचं काम होतं आणि ज्या पद्धतीनं पक्षीय बलाबल सांगत असताना राजकीय कार्यकर्ते, सार्वजनिक सामाजिक जीवनातले कार्यकर्ते आणि जनभावना लोकभावना याचा अनादर करणारे हे कौल असतात. किती सांगितले की हे अंदाज आहेत, परंतु हे अंदाज काही खरे नसतात आणि हे खोटे अंदाज हे बंद केले पाहिजे. मित्रांनो, आपण माझ्या मताशी सहमत असाल तर कमेंट बॉक्समध्ये आपण मला आपल्या प्रतिक्रिया कळवा. थोड्याच काही तासाच्या अवधीनं आपल्याला खरे निकाल पाहायला मिळतील. ते खरे निकाल आहेत आणि ते निकाल हे देशाचं भवितव्य, तुमचं माझं भवितव्य घडवणारे निकाल असतील आणि त्या निकालाची आपण तूर्त वाट पाहूया. मित्रांनो, आज तूर्त या ठिकाणी थांबतो. या सर्व निवडणुकीचे सर्व अंदाज, एक्झिट पोल यावर आपल्या प्रतिक्रिया काय आहेत, आपलं म्हणणं काय आहे हे निश्चितपणे आपण मला सांगावं, आपल्या प्रतिक्रिया कळवाव्यात. तूर्त या ठिकाणी थांबतो. मित्रांनो, माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अशा पद्धतीने रोखठोक विचार, जनतेच्या जनभावना, जनतेच्या प्रतिक्रिया आणि जनतेचं जे आवडीचा विषय असेल त्यावर मी बोलत असतो, व्यक्त होत असतो. आपण माझं चॅनल सबस्क्राईब करून शेअर करावं अशी विनंती करतो आणि तूर्त या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.